एम पी एस सीच्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त प्रश्न आपण सोडवित आहोत. लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. एका चौरसाची परिमिती बत्तीस सेमी असल्यास त्याच्या कर्णाची लांबी किती? हे पर्याय आहेत. चौरसाची परिमिती म्हणजे चार बाजूंची बेरीज. प्रथम बाजू काढायची परिमितीवरून, चार गुणिले बाजू. अरे परिमिती बत्तीस आहे, बत्तीसला भागिले चार केलं तर आपल्याला बाजू मिळते, म्हणजे बाजू बरोबर आठ सेमी. आणि चौरसाचा कर्ण सूत्रच आहे, चौरसाचा कर्ण बरोबर बाजू गुणिले वर्गमुळात दोन, बाजू आठ आहे, वर्गमुळात दोन सेमी ही त्या चौरसाची बाजू आहे. ओके, म्हणूनच याचा अचूक पर्याय नंबर तीन आहे, आठ वर्गमुळात दोन सेमी. ओके, त्यानंतर एका घनाचे घनफळ एक हजार घन सेमी आहे, तर घनाच्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ किती? लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार चौदाचा हाही प्रश्न आहे. हे दिलेले पर्याय आहेत. घनाचे घनफळ दिलेलं आहे एक हजार घन, एक हजार सी एम घन दिलेलं आहे किंवा घन सेमी. घनाची बाजू आपण एक्स मानली तर घनाचे घनफळ या ठिकाणी बाजूचा घनसूत्र आहे. या ठिकाणी एक हजार घनाचे घनफळ एक हजार घन सेमी बरोबर बाजूचा घन. बाजू काढायचे, दोन्ही बाजूचं घनमूळ घ्यायचं, बाजू घनाचं घनमूळ बाजू आणि एक हजारचं घनमूळ जा दहा. आणि त्यामुळं आपल्याला घनाचे एकूण पृष्ठफळ विचारलेलं आहे. मग घनाचे एकूण पृष्ठफळ, घनाचे एकूण पृष्ठफळ सूत्र आहे सहा गुणिले बाजूचा वर्ग, कारण घनाच्या सर्व बाजू चौरसाकृती आहेत. चौरसाचं क्षेत्रफळ बाजू वर्ग आणि घनाला सहा बाजू आहेत, म्हणून एका बाजूचं क्षेत्रफळ बाजू वर्ग तर सहाचं सहा गुणिले बाजू वर्ग, सहा गुणिले बाजू दहा आहे, दहाचा वर्ग शंभर, शंभर गुणिले सहा सहाशे चौ सेमी हे घनाचे एकूण पृष्ठफळ आहे. म्हणूनच हाच तो अचूक पर्याय सहाशे सेमी वर्ग. ओके, लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार चौदाचाच प्रश्न आहे. पाच मीटर लांब ऐंशी सेमी रुंद वीस सेमी जाडीच्या लाकडी खांबातून दोन पॉईंट पाच मीटर लांब वीस सेमी रुंद आणि दोन सेमी जाडीच्या किती फळ्या निघतील? हे पर्याय आहेत. या ठिकाणी सेमी आहे, एकाच एककात मीटरमध्ये करून घ्यायचं. सेमी आहे इथं सेमी आहे, मीटर तर मीटर, सेंटीमीटरमध्ये सर्व करून घ्यायचं किंवा मीटरमध्ये सर्व मापं करून घ्यायची, परंतु एका एककात करणं गरजेचं आहे.
या ठिकाणी सर्व मापे मीटरची आपण सेंटीमीटर करून सेंटीमीटरमध्ये करूया. लाकडी खांबाची लांबी, लाकडी खांबाची लांबी ती पाच मीटर आहे. एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, पाच मीटर म्हणजे पाचशे सेमी. आणि रुंदी, लाकडी खांबाची रुंदी, रुंदी या ठिकाणी ऐंशी सेमी आहे आणि जाडी या ठिकाणी ती दिलेली आहे वीस सेमी. ओके, त्यामुळे लाकडी खांबाचं घनफळ म्हणजे इष्टिका चित्तीचं घनफळ. लाकडी खांब इष्टिका चित्ती आकाराचाच असतो या. लाकडी खांबाचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आणि त्यामुळे आपल्याला माहिती आहे पाचशे गुणिले ऐंशी गुणिले उंची किंवा जाडी वीस आहे. त्यामुळं आठा पंचे चाळीस, चाळीस दोन्ही ऐंशी, आठ आणि पाच आणि दोनचा गुणाकार ऐंशी, एक दोन तीन चार शून्य त्यावरती आहेत. संख्या काय झाली? सुटे दशक शतक हजार दश हजार लक्ष आठ लक्ष घ सेमी हे घनफळ झालं. आपण आता लाकडी फळीचा विचार केला. लाकडी फळी त्याची लांबी दोन पॉईंट पाच मीटर दिल्या, अगदी बरोबर आहे. दोन पॉईंट पाच मीटर म्हणजे दोनशे पन्नास सेमी. रुंदी दिलेली आहे वीस सेमी आणि या ठिकाणी जाडी दिलेली आहे या ठिकाणी दोन सेमी. आता एकूण फळ्या विचारलेल्या आहेत. एकूण फळ्या एक लक्षात आपण घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण पाचशे गुणिले ऐंशी गुणिले वीस आठ लक्ष गुणाकार केला तर डायरेक्ट या ठिकाणी फळ्या किती निघतात तर एका फळीच्या घनफळानं पूर्ण लाकडाच्या घनफळाला भागायचं. म्हणजेच या ठिकाणी पाचशे गुणिले ऐंशी गुणिले वीस हे मोठ्या लाकडी फळीचं घनफळ, लाकडी खांबाचं घनफळ त्याच्या फळ्या तयार करायच्या आहेत एका फळीच्या मापानं, म्हणजे अडीचशे गुणिले वीस गुणिले दोन एका फळीच्या घनफळानं वरती पूर्ण इष्टिका चिती जी फळे आहे ज्याचे ज्याच्या फळ्या काढायच्या आहेत त्याच्या घनफळाला भागायचं. हे शून्य गेले, हे शून्य गेले, हे शून्य गेले, हे शून्य गेले. ओके, त्यामुळं पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दुने पन्नास. ओके, बे एके बे, बेन दहा वीस, बे एके बे, बे पंचे दहा, उरलेल्या संख्यांचा गुणाकार आठ दुने सोळा आणि सोळा पंचे ऐंशी. किती फळ्या निघतील या ठिकाणी?
एकूण फळ्या ऐंशी निघतील. अचूक सोडवल्यामुळेच आपल्याला नंबर दोनचा ऐंशी हा पर्याय मिळालेला आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे, एका आयताचे क्षेत्रफळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या तिप्पट आहे. जर आयताची लांबी चाळीस सेमी आहे व आयताची रुंदी चौरसाच्या बाजूच्या तीन छेद दोन पट आहे तर चौरसाची बाजू किती सेमी आहे? या ठिकाणी ए एस ओ पूर्व परीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे, पर्याय आहेत. या ठिकाणी उदाहरणामध्ये आयताची या ठिकाणी लांबी दिलेली आहे चाळीस सेमी दिलेली आहे, चौरसाची बाजू माहीत नाही, ती काढायची आहे, ते आपण एक्स सेमी एक्स मानू. ओके, एक्स सेमी मानू. तेव्हा आयताची जी रुंदी आहे, आयताची रुंदी चौरसाच्या बाजूच्या तीन छेद दोन पट आहे, म्हणजे तीन छेद दोन एक्स. ओके, त्यामुळे या ठिकाणी प्रश्नामध्ये दिलेल्या अटीनुसार आयताचं क्षेत्रफळ जे आहे, आयताचं क्षेत्रफळ ते चौरसाच्या क्षेत्रफळाच्या तिप्पट तीन गुणिले चौरसाचे क्षेत्रफळ. ओके, उदाहरणामध्ये दिलेच आहे आयताचे क्षेत्रफळ हे चौरसाच्या क्षेत्रफळाच्या तिप्पट आहे, त्यामुळे आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी बरोबर तीन गुणिले चौरसाचं क्षेत्रफळ, चौरसाची बाजू एक्स म्हणल्या त्यामुळे चौरसाचं क्षेत्रफळ बाजू वर्ग, लांबी गुणिले रुंदी. या ठिकाणी लांबी चाळीस आहे आणि आयताची रुंदी तीन छेद दोन एक्स, चौरसाच्या बाजूच्या तीन छेद दोन पट आहे, तीन छेद दोन एक्स बरोबर तीन गुणिले एक्स वर्ग. दोन्ही बाजूचं इथला एक एक्स इथला एक एक्स गेला, त्यामुळं दोन न चाळीसला भागलं, दोन न चाळीसला भागलं वीस आलं, वीस त्रिक साठ बरोबर हा एक्स आणि इथला एक्स वर्ग गेला, इथला डाव्या बाजूचा एक्स आणि एक्स वर्गमधला एक एक्स, पलीकडे तीन एक्स राहिला, परंतु तोही तीन या वीसला भागिले घेतल्यामुळं एक्स राहिला. तीन न साठला भागल्यानंतर वीस मिळालं, तीन दोन सात तीन शून्य शून्य वीस बरोबर एक्स म्हणजे चौरसाची बाजू आपल्याला वीस मिळालेली आहे. चौरसाची बाजू वीस सेमी. ओके, त्यामुळे अचूक पर्याय या ठिकाणी दोन आपल्याला मिळालेला आहे.
प्रश्न आहे, एका सुसम बहुभुजाकृतीच्या बारा बाजू आहेत तर तिचा प्रत्येक आंतरकोन किती अंशाचा असेल? लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार पंधराचा प्रश्न आहे. हे पर्याय दिलेले आहेत. आता या ठिकाणी सुसम बहुभुजाकृतीला एकूण बाजू बारा दिलेल्या आहेत. आता बहुभुजाकृतीच्या बाह्यकोनाचे माप, एका बाह्यकोनाचे माप तीनशे साठ, हे पूर्ण कोणाचे माप तीनशे साठ भागिले या ठिकाणी बाजूंची संख्या एन म्हणजे बारा. बारानं तीनशे साठला भागलं तर बारा त्रिक छत्तीस, बारा शून्य शून्य तीस अंश. बहुभुजाकृतीच्या बाह्यकोनाचं माप तीस अंश आलं. बाह्यकोन आणि आंतरकोन, बाह्यकोनाचे माप आणि आंतरकोनाचे माप मिळून एकशे ऐंशी. कारण या ठिकाणी समजा ही बहुभुजाकृती असेल तर हा कोन आणि हा कोन या ठिकाणी एकशे ऐंशी मापांची बेरीज असते, आंतरकोन आणि बाह्यकोन. समजा त्रिकोणसुद्धा ही बहुभुजाकृती होऊ शकते. हा कोन बाह्यकोन आणि आंतरकोन एकशे ऐंशी बेरीज आहे. इथं हा बाह्यकोन आंतरकोन एकशे ऐंशी बेरीज आहे. अशा पद्धतीनं बाह्यकोनाचे माप आणि आंतरकोनाचे माप एकशे ऐंशी बेरीज. बाह्यकोनाचं माप या ठिकाणी आपण काढला आत्ता तीनशे साठ अंश भागिले बाजूंची संख्या भागिले बारा आहे. बारानं तीनशे साठला भागल्यानंतर तीस आलं. तीस बाह्यकोनाचं माप अधिक आंतरकोनाचं माप काढायचे आहे, बरोबर एकशे ऐंशी. तीस पलीकडे गेले तर आपल्याला आंतरकोनाचे माप बरोबर एकशे ऐंशी आणि हा तीस पलीकडे जाऊन वजा होणार म्हणजे एकशे पन्नास अंश. ओके, त्यामुळे अचूक पर्याय आपल्याला नंबर दोनचा एकशे पन्नास अंश निवडावा लागेल. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना जरूर त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी तेही स्पर्धेमध्ये यश मिळावे, त्यांनाही स्पर्धेमध्ये यश मिळावे यासाठी त्यांनाही तो शेअर करा. धन्यवाद.